तरवाडे येथे बेपत्ता 9 वर्षीय धनश्री शिंदेचा मृत्यू विहिरीत आढळलाय मृतदेह, आत्महत्येचा संशय. पुढील तपास पोलीस करीत आहेत. तरवाडे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. तालुक्यातील तरवाडे गावातून दिनांक 12 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 वाजेपासून बेपत्ता असलेली 9 वर्षीय धनश्री उमेश शिंदे हिचा आज मंगळवारी सकाळी मृतदेह आढळून आला. तरवाडे शिवारातील गणेश गरुड यांच्या शेतातील विहिरीत धनश्रीचा मृतदेह सापडल्याने परिसरात शोककळा पसरली. गेल्या 5 दिवसांपासून तरवाडे गावासह आजूबाजूच्या परिसरात महाराष्ट्र पोलीस दलाकडून कसून शोधमोहीम राबवण्यात येत होती. जळगाव येथील LCB पथकासह सुमारे 10 पोलीस पथके तैनात करण्यात आली होती. ड्रोन कॅमेऱ्यांच्या सहाय्याने शिवार, नाले, शेतजमिनी आणि विहिरी तपासण्यात आल्या. मात्र शोध निष्फळ ठरत असल्याने संपूर्ण यंत्रणा हतबल झाली होती. प्राथमिक माहितीनुसार धनश्री हिने शिक्षिकेच्या पर्समधून पैसे काढल्याचा प्रकार समोर आल्यानंतर शिक्षिकेने तिच्या वडिलांना फोन करून उद्या शाळेत दोघेही या असे सांगितले होते. त्यानंतर सायंकाळी सुमारे 5 वाजून 15 वाजल्यानंतर शाळा सुटूनही धनश्री घरी परतली नव्हती. शोधादरम्यान एका शेतात तिची शाळेची बॅग आढळून आली होती. आज त्या ठिकाणापासून सुमारे 100 मीटर अंतरावरील विहिरीत तिचा मृतदेह आढळून आला. धनश्रीने भीतीपोटी आत्महत्या केल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत असला तरी पोलीस सर्व बाजूंनी सखोल तपास करीत आहेत. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात हालचाली सुरू आहेत. शवविच्छेदन अहवालानंतरच मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होणार आहे. दरम्यान या दुर्दैवी घटनेने तरवाडे गावात हळहळ व्यक्त होत असून पालकांमध्ये चिंता आणि शोक व्यक्त केला जात आहे. पोलीस प्रशासनाने नागरिकांना अफवांवर विश्वास न ठेवता तपासात सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे.